बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आजचं जे लोडिंग चाललं आहे हे जाकल्यासाठी नाना बोराटे म्हणून आपले जुने कस्टमर आहेत. तिने मधुकामिनी लांब पानाची रोपं घेतलेली आहेत. रोपाची किंमत तीस रुपये आहे. बघू शकतो आपण अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही रोपं पैशाचं झाड म्हणून याला संबोधलं जातं. मधुकामिनी लांब पानाची हे झाड ज्यावेळी आपण जमिनीत लावतो अगदी चार महिन्यातच पहिलं कटिंग आणि आपल्याला वर्षभर पैसा जे झाड देत असतं हे मधुकामिनी लांब पानाची कामिनी म्हणतात. हिची लागवड चार बाय तीन फुटावरती एकरामध्ये सत्तावीसशे पन्नास रोपं. रोप लावल्यापासून अगदी आपल्याला चार महिन्यातच उत्पादन आणि आयुष्यमान बावीस ते पंचवीस वर्षे. महाराष्ट्रात आपली सर्व ठिकाणी अशा लागवडी झालेल्या आहेत. बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना रोपं घरपोच येतात. खात्रीशीर रोपावर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन बघू शकतो आपण. मधुकामिनीबरोबरच आपल्याला डेकोरेशनसाठी लागणारे table palm, areca palm, bottle palm असे सर्व आपल्याकडे मिळत असतं. मधुकामिनी म्हटलं तर ही जी लागवड जी आहे ही आपल्याला चार बाय तीन फुटावरती केल्यामुळे सत्तावीसशे पन्नास आणि आपण एक एकरामध्ये जर चार प्लॉट केले तर आपलं त्याचं उत्पादन घेता येतं. आता नाना बोराटे जे आहेत ते आपले जुने कस्टमर आहेत. त्यांनी पहिली लागवड केलेली आहे, चांगले उत्पादन काढलेलं आहे. आपली लागवड तासगाव कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, इस्लामपूर सांगली जिल्ह्यामध्ये, पट्टणकुडोली, इंगळी, त्याचबरोबर पुणे जिल्ह्यामध्ये अशी सर्व ठिकाणी लागवडी झालेली आहे. शेतकऱ्यांना एक चांगलं पैशाचं झाड म्हणून जे आहे हे मधुकामिनी आहे. लांब पानाची रोप लावल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, कारण रोप लागवडीपासून आपल्याला सर्व नियोजन हे मिळत असतं. आता हे एक किलोच्या बॅगमधील रोप आहे. चार बाय तीन फुटावरती लावल्यावर रोपं फास्ट वाढतात आणि आपल्याला उत्पादन मिळतं. ज्या झाडाच्या फांद्या कटिंग केल्या जातात अशा प्रकारचे मधुकामिनी बुकेसाठी वापरलं जाणारं झाड आहे. त्याचबरोबर आपल्याकडे स्पिंजेरी पण मिळते, बघू शकतो याच व्हिडिओमध्ये आपण. ही बुकिंगनंतर रोपं सर्व ठिकाणी घरपोच मिळतील. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळेल. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. बघू शकतो आपण मधुकामिनी.